कोकणातल्या विधानसभा निवडणुकीत सर्वच विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढाई आहे, पण या सगळ्या मतदारसंघातील एक निवडणूक थेट बालेकिल्ल्यातली. मागची 4 टर्म रत्नागिरीचा बालेकिल्ला केवळ आणि केवळ उदय सामंत यांच्या नावावर जिंकला जातोय आणि तो अभेद्यही आहे. यावेळेस मात्र विरोधकांनी जुन्या शिलेदाराला नवीन कपडे घालून हा मतदारसंघ जिंकायचाच असा घाट घातला. पण सातत्यानं एकाच विरोधकाला हरवताना सामंत यांनी बालेकिल्ला अभेद्य बनवताना आपली ताकद एवढी वाढवली की ही लढाई आता मतदारांच्या दृष्टीनं फक्त लुटूपुटूची बनली आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या या विशेष राजकीय विश्लेषणात स्वागत करतो. एकेकाळी भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या तत्कालीन बाळमाने यांच्या निष्क्रियतेमुळे हा मतदारसंघ आमदार उदय सामंत यांनी हिसकावून घेतला आणि मागची 20 वर्ष रत्नागिरीला राज्याच्या नव्हे तर देशाच्या नकाशावर नेलं. उदय सामंत आणि विजयश्री हे समीकरण आता रत्नागिरीकरांना पाठ झालंय. म्हणून उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलेली अतुलनीय कामगिरी महाराष्ट्राला देशाच्या औद्योगिकीकरणात सामर्थ्यशाली बनवणारी ठरली आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न देश पाहत असताना त्यातील 1 ट्रिलियन स्वप्न महाराष्ट्र पाहतोय. उद्योग मंत्री उदय सामंत यांनी राज्याच्या 2029 पर्यंत उद्योग विजनचा आराखडा मांडला आणि महाराष्ट्राचा हाच उद्योगालेख देशाला आर्थिकदृष्ट्या बळकटी देणारा ठरणार आहे. रत्नागिरीचा सुपुत्र आज सत्तेच्या ताकदीनं महाराष्ट्राचं नाव मोठं करतोय, ही वस्तुस्थिती आज रत्नागिरीतील प्रत्येक मतदार जाणून आहे आणि म्हणूनच उदय सामंत यांचा बालेकिल्ला आज अभेद्य बनलाय हे वास्तव आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला आणि त्यातही उबाठा शिवसेनेला एकही उमेदवार सापडू नये हे दुर्भाग्य. स्वतः उबाठाने उमेदवारासाठी 4 जणांना तयार करूनही उदय सामंतांसमोर लढायला भारतीय जनता पार्टीच्या बाळमानेंना आयात करण्याची नामुष्की उबाठावर आली आहे आणि हा विजय उदय सामंतांना आणखी सोपा करून गेलाय. याआधी 3 निवडणुकांमध्ये ज्यांच्याशी सामना झाला त्याच बाळमाने यांच्याशी मंत्री उदय सामंत यांची रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात लढत होते.
उद्धव सेना विरुद्ध शिवसेना अशा लढतीत विरोधकांना आपलंसं करून घेण्याचं जुनेच डावपेच खेळले जाण्याची शक्यता अधिक आहे. याआधी दोन वेळा म्हणजे 2004 आणि 2009 मध्ये उदय सामंत यांनी भारतीय जनता पार्टीच्या बाळ माने यांच्याशी विधानसभेचा सामना केला होता. तर 2014 मध्ये उदय सामंत हे शिवसेना आणि बाळ माने हे भाजपा असा तिसरा सामना झाला. तीनही वेळेला सामंत यांचा विजय झाला. उबाठासाठी ही लढाई प्रतिष्ठेची आहे. त्यामुळे विरोधी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याकडे घेण्याचे डावपेच सुरू झाले. उदय सामंत यांच्यासाठी ही निवडणूक तोच विरोधक आणि तोच मतदारसंघ अशी असली तरी उबाठासाठी ही निवडणूक गोंधळात टाकणारी आहे. मुळात उदय माने यांचं बंड थंड जरी झालं असलं तरी उबाठा शिवसैनिक प्रचंड नाराज आहे. पक्ष प्रमुखांना सांगणार तरी कोण, त्यापेक्षा निवडणूकच नको अशा स्थितीत आहे. लोकसभा निवडणुकीत जी एकजूट रत्नागिरीत दिसून आली होती ती आता दिसत नाहीये. यावेळी विनायक राऊत यांनीही लोकसभेची परतफेड करायचं ठरवल्यानं तेही या मतदारसंघात जास्त प्रयत्न करत नाहीयेत. तर बाळ माने यांच्या समोर ना भाजपाचे मूळ कार्यकर्ते ना उबाठाचे कार्यकर्ते असं चित्र सध्या तरी दिसतंय. मुळात उबाठाचा रत्नागिरीतला विजय हाच उदय सामंतांमुळे असल्यानं आता कोणाचा चेहरा समोर करणार हा प्रश्न उबाठा शिवसेनेला पडलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर बाळ माने आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं मनोमिलन झाल्याचं चित्र वरवर जरी दिसत असलं तरी तसं नसल्याचं रत्नागिरी सांगतो. एकूणच परिस्थिती पाहता एकतर्फी असणारा हा सामना बाळ मानेंपेक्षा उबाठा शिवसेनेला तडाखे देणारा ठरेल आणि यात उदय सामंत बाजी मारून जातील असा एकूणच ग्राउंड झिरो रिपोर्ट रत्नागिरीतून समोर येतोय. तुर्तास या राजकीय विश्लेषणात इथं स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.